वेव्ज अंतर्गत जगातल्या क्रिएटिव्ह क्षेत्रातली सर्वात मोठी परिषद मुंबईत आयोजित होत आहे. यामुळे एक मोठी संधी मुंबई आणि महाराष्ट्राला मिळाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीत पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. मुंबईत गोरेगाव इथे देशातली पहिली I I C T उभारली जाणार असून त्यामुळे कंटेंट क्रिएशन क्षेत्रातलं सर्व प्रकारचं तंत्रज्ञान मुंबईत उपलब्ध होणार असल्याचं ते म्हणाले.
एक प्रचंड मोठी अपॉर्च्युनिटी मुंबईला आणि महाराष्ट्राला याच्यामुळे मिळालेली आहे. आज आपल्याला माहिती आहे की एक क्रिएटिव्ह इकॉनॉमी ही सगळ्यात वेगानं वाढणारी इकॉनॉमी आहे आणि लवकरच भारत पन्नास बिलियन डॉलरची इकॉनॉमी तयार करतोय आणि म्हणूनच हा जगातला सगळ्यात मोठा इव्हेंट हा आपल्याला मिळणं ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्याकरता मी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि I and B minister Shri Ashwini Vaishnavji यांचे मनापासून आभार मानतो की महाराष्ट्राला त्यांनी याकरता निवडलं. यासोबत भारत सरकारने I I T जशी आहे तसं Indian Institute of Creative Technology देखील तयार करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यातलंही पहिली I I T I I C T ही मुंबईलाच तयार होणार आहे. आपल्या फिल्म सिटी गोरेगावमध्ये आपण त्याकरता जागा चिन्हित केली आहे आणि जवळपास चारशे कोटी रुपये केंद्र सरकार त्याच्यावर खर्च करताय. त्यामुळे कंटेंट क्रिएशनच्या क्षेत्रातलं टेक्नॉलॉजीतल्या सगळ्या गोष्टी या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याकडे उपलब्ध असतील.
छतावर सुमारे दहा लाख.